मित्रांनो, घरातील फक्त ही एक वस्तू वापरा, पुढचे 5 वर्ष तुमच्या घरात एकही मच्छर दिसणार नाही. ही वस्तू एवढी पॉवरफुल आहे की याने तुमच्या घरात येणाऱ्या पुढचे 5 ते 6 वर्षापर्यंत सुद्धा तुमच्या घरात एक मच्छर सुद्धा तुम्हाला आढळणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं औषध किंवा केमिकल वापरण्याची गरज नाही. आणि मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला औषध किंवा केमिकल वापरा म्हणून सांगणार सुद्धा नाही. फक्त ही एक छोटीशी वस्तू जे की 1 रुपयाच्याही अत्यंत कमी पैशात येते, म्हणजे हिला 1 रुपयाही खूप झाला आणि 1 रुपयाच्या आत पुढचे 5 ते 7 वर्ष तुमच्या घरात तुम्हाला एकही मच्छर हा आढळणार नाही. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे हा फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या एका ट्रिकने किंवा उपायाने तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल, 100% तुमच्या घरातील सर्व मच्छर दूर निघून जातील. हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा नातेवाईकांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर जराही वेळ वाया न घालवता या उपायासाठी किंवा या ट्रिकसाठी आपल्याला काय काय वस्तू लागतात हे बघूया. बघा मित्रांनो, घरात जेव्हा मच्छर येतात तेव्हा ते डसतात, त्यामुळे आपल्याला रोगराईसुद्धा पसरते. डेंग्यू, मलेरिया हे खूप आपल्याला फक्त अशीच नावं माहिती आहेत जे खूप जास्त आपल्या ऐकण्यात आहेत, पण यापेक्षा सुद्धा घातक बिमारी होऊ शकतो. मित्रांनो, कॅन्सरसारखा रोगसुद्धा आपल्याला मच्छराच्या चावण्यामुळे होऊ शकतो, कारण या व्यक्तीतील रक्त ते दुसऱ्या व्यक्तीत ते ट्रान्सफरसुद्धा केलं जाऊ शकतं, म्हणजे ते मच्छराद्वारे होऊ शकतं. मित्रांनो, मच्छराबद्दल मला तुम्हाला फारशी माहिती सांगण्याची अजिबात गरज नाही. मित्रांनो, तुम्हा सर्वांना आता माहितीच आहे की मच्छर आपल्याला किती त्रास देतात, त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या रोगराईसुद्धा होतात. बघा, रात्री झोपताना सतत ते भुरभुरणारे मच्छर आपल्याला खूप त्रास देतात. कितीही आपण कॉईल लावला किंवा ते गुड नाईट वगैरे जे मशीन भेटतात, मशीन जरी लावला पण मच्छर काही कमी होत नाहीत. आज मी तुम्हाला काही असे सोपे उपाय सांगणार आहे. हा उपाय अगदी तुम्ही 2 रुपयाच्या आत सुरू करू शकता, म्हणजे याला तर 2 रुपयेसुद्धा खूप झाले, 1 रुपयासुद्धा लागणार नाही, कारण आपण हे सर्व घरगुती वस्तूंनी जे आपल्या घरी रोज वापरले जातात अशा वस्तूंनी त्याला करणार आहोत. बघा, तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं आहे, सर्वात पहिले तर या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या ASA Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघा, तुम्हाला काही मी लिस्ट देणार आहे, ती यादीनुसार तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. सर्वात पहिले तर तुम्हाला तुळशीच्या झाडाचे काही पाने आणायचे, त्यानंतर एक लिंबू, सोबत कापूर आणि मोहरीचे किंवा नारळाचे तेल. जर तुम्हाला नीम तेलाचे जर मिश्रण भेटत असेल तर ते तर खूपच चांगलं. आणि सोबत आपल्याला लसणाच्या 3 ते 4 कळा घ्यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल याचं काय करायचं आहे, तर याचा तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो बघा, या सर्व जे आम्ही तुम्हाला आता सांगितलेले आहे सर्व सगळ्यात पहिले तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर एक तुम्हाला छोटंसं वाटी किंवा भांडं घ्यायचं आहे, त्यात सर्वात पहिले तुम्हाला 10 ते 12 तुळशीचे झाडाचे जे पानं असतात ते बारीक करून टाकायचे, कुटायचं अजिबात नाही, त्याला हाताने तोडायचे.
त्यानंतर आपल्याला त्याच्यात लवंग घ्यायची आहे. लवंगीला आपल्याला खलबत्त्यात किंवा इतर कुठल्याही वस्तू ज्यामध्ये ते बुक्का होईल बारीक, म्हणजे त्याला तुम्ही बारीक करायचे आहे. कमीत कमी 7 ते 8 लवंगा घ्या. त्यानंतर हे केल्यानंतर आपल्याला कापूर घ्यायचा आहे. कापराच्या वड्या असतील तरीही चालेल, दुसरं काही असेल तरीही चालेल. त्यालासुद्धा आपल्याला हाताने किंवा कशात खलबत्त्यात वगैरे कुटून त्याला बारीक करायचं आहे. त्यानंतर ते सुद्धा त्याच वाटीत टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही नारळाचे तेल किंवा मोहरीचे तेल किंवा नीम तेल हे कुठलंही एक तेल घेऊ शकता, ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला 4 ते 5 लसणाच्या कळ्या घ्यायच्या आहे. त्या लसणाच्या कळ्याला सुद्धा आपल्याला कुटायचं आहे. त्याला थोडंसं बारीक कुटून घ्या. त्यानंतर ते सुद्धा त्या मिश्रणामध्ये टाका आणि त्यानंतर त्यावर एक लिंबू घ्यायचं आहे, ते आपल्याला कट करायचं आणि त्या लिंबाचा रस त्या पूर्ण याच्यात ओतून टाकायचा आहे. मित्रांनो, आत्ता तर इथून खरी सुरुवात होणार आहे या उपायाला, या ट्रिकला आता इथून सुरुवात होणार आहे. त्यामुळे इथूनच व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओला अजिबात टाळू नका, व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, कारण महत्त्वाचा व्हिडिओ तर आत्ताच इथून सुरू झालेला आहे. आता हे सर्व केल्यानंतर तुम्हाला एक असं भांडं घ्यायचं आहे जे तुम्ही रेग्युलर अजिबात वापरत नाही, म्हणजे जेवण बनवण्यासाठी किंवा खाण्यासाठी किंवा इतर वस्तू ठेवण्यासाठी सुद्धा वापरत नाही, असं भांडं घ्यायचं आहे जे की नुसतंच घरात पडलेलं राहतं, किंवा तुम्ही एखादं छोटं भांडंसुद्धा घेऊ शकता. आता याला आपल्याला फेकून अजिबात द्यायचं नाही किंवा हे मिश्रण विषारी अजिबात होत नाही. तुम्हाला वाटत असेल की हा बोलतोय की आपल्याला असं भांडं घ्यायचं आहे जे रेग्युलर वापरत नाही, तर याचा अर्थ काही चुकीचा आहे का? तर अजिबात नाही. हे तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की आपण त्यात जे लिंबाचे जे तेल वगैरे टाकतोय तर त्याचा वास थोडा वेगळा येऊ शकतो, किंवा तो आपण जर भाजी शिजवली तर ते कडू किंवा वेगळे चवाची लागू शकते. त्यामुळं असं बोलतोय की असं भगोनं किंवा असं बर्तन भांडं घ्या जे तुम्ही रेग्युलरमध्ये कधीही वापरत नाही. त्यानंतर घेतल्यानंतर त्यात हे सर्व मिश्रण तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याला 10 ते 15 मिनटं पळी घ्या किंवा एखादं लाकूड घ्या जे तुमच्याजवळ असेल, त्याने हलवा किंवा चमच्याने सुद्धा हलवू शकता. त्याला लगातार 5 ते 10 मिनिटे हलवल्यानंतर त्याला बघा ते थोडं बारीक झाले का. त्यानंतर त्यात थोडंसं मोहरीचं किंवा जर नीम तेल असेल तर नीम तेल टाकायचं आहे. बघा मित्रांनो, जर तुम्ही नारळ तेल टाकलं तर नारळ तेलच टाका, मोहरीचं टाकलं असेल तर पूर्ण जेव्हा जेव्हा तेल टाकायला सांगितलं तेव्हा मोहरीचंच टाका, किंवा नीम तेल टाकलं असेल तर फक्त नीम तेलच टाका. वेगवेगळे तेल एका जागी मिक्स अजिबात करू नका. समजा आपण समजून चलू तुम्ही नारळ तेल टाकलं तर त्या नारळ तेल पुन्हा टाका आणि थोडंसं ते म्हणजे पतलं पतलं झालं त्यानंतर त्याला पुन्हा हलवा आणि नंतर गॅसवरती ठेवा आणि त्याला गरम करा. त्याला उकळी येईपर्यंत तर अजिबात गरम नाही करायची, फक्त बुडबुडं निघेल इथपर्यंतच गरम करायचं आहे. आपल्याला एवढंही गरम नाही करायचं की वाफा निघून आपलं मिश्रण उडून जाईल. मित्रांनो, त्यानंतर ते झाल्यानंतर त्याला थंड होण्यासाठी ठेवा. कमीत कमी अर्धा तास लागतो थंड व्हायला. थंड झाल्यानंतर आपल्याला एका चाळणीच्या मदतीने एका स्प्रेमध्ये किंवा अशा एका बॉटलीमध्ये ते काढून घ्यायचं आहे जे आपण तेल तयार केलेलं आहे. आणि मित्रांनो, अजून आपला उपाय झालेला नाही. त्याचे जे आता तुम्ही तेल काढून घ्याल त्यानंतर जे तुमच्याजवळ जे उपाय उरेल म्हणजे जे वेस्ट ऑफ मटेरियल म्हणतो आपण त्याला उरेल ना, त्याचासुद्धा एक बेस्ट उपाय सांगणार आहे. ते एखाद्या स्प्रेच्या बॉटलमध्ये किंवा नॉर्मल बॉटलमध्ये तुम्ही जेव्हा ते तेल काढून घ्याल त्यानंतर त्या बॉटलला छिद्र करा किंवा हातावर घेऊन जिथे जिथे तुम्हाला वाटतात की मच्छर येतात त्या जागी ते शिंपडा.
जसं आपण गोमूत्र घरात शिंपडतो त्याप्रमाणे ते शिंपडायचं आहे. सोबत मित्रांनो, आता जे त्याचं वेस्ट उरलेलं असेल, जे चाळणीत अडकलेलं असेल गाळून, त्याचा आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या घरात अशा काही जागा असतात जिथे मच्छर निर्माण होतात, जसं आपलं भांडे वगैरे आपण जिथे धुतो किंवा खरकट अन्न किंवा कचरा वगैरे किंवा ओलावा ज्या ठिकाणी जास्त राहतो त्या ठिकाणी कुठेही कोणत्यात त्याला आपल्याला एखाद्या म्हणजे वस्तूमध्ये किंवा कपड्यामध्ये बांधून त्याला ठेवायचं आहे. त्या वासाने मच्छर तिथे अजिबात होणार नाही. मित्रांनो, हा एक छोटासा उपाय आहे जे की तुम्ही करू शकता. सोबतच आता तुम्हाला मी अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या की महत्त्वाच्या आहेत, ज्यामुळे मच्छर तुमच्या घरात येऊ शकतात, पण ते जर तुम्ही केलं तर मच्छर तुमच्या घरात अजिबात येणार नाही. मित्रांनो बघा, स्वच्छता सर्वात मेन गोष्ट म्हणजे स्वच्छता असणं गरजेचं आहे, कारण जर स्वच्छता असेल तर मच्छर खूप कमीत कमी येणार. लक्षात ठेवा, घरात कुठेही डव साचलेला नसावा, कारण त्यामुळे मच्छर निर्माण होऊ शकतात. आता अशा ठिकाणी जास्त मच्छरांसाठी स्वर्ग असतो, इथूनच ते लवकर डास जनरेट व्हायला सुरुवात होतात आणि त्यांची संख्या लाखोच्या तादाद वाढू शकते. आपल्या घरात स्वच्छता बाळगा. जिथे कचरा कुंडी आहे त्याला खुलं ठेवू नका, त्यावर काही ढक्कन वगैरे आणा किंवा अशी कचरा कुंडी घ्या ज्याला ऑलरेडी ढक्कन असू शकतं, किंवा जे कचरा फेकता तुम्ही ते एखाद्या पन्नी वगैरे अशा याच्यात टाकून ठेवा आणि कचरा कधीही खुला ठेवू नका. मित्रांनो, घरात एखादी वस्तू असेल जी सडत असेल, जसं टमाटर वगैरे काहीही असेल, भाजीपाला असो किंवा एखादी भाजी असो, बऱ्याचदा असं होतं की काही फळ आणतो आणि त्याच जागेवर राहतं आणि काही काळांतराने ते फळ सडायला लागतं, खराब व्हायला लागतं, मग त्यानंतर त्यातसुद्धा डास निर्माण होतात, पण त्यावरसुद्धा वेगळे डास येतात, तर ते सुद्धा स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. सोबत मित्रांनो, आपलं जे घरातील टॉयलेट असतं तिथे तुम्ही असं काही करू शकता की तिथे गंदगी राहणार नाही, म्हणजे स्वच्छ करायला शिका किंवा त्या टॉयलेटला जे जाळी वगैरे असेल, खिडकी वगैरे छोटीशी, तर त्याला जाळी लावा, जेणेकरून बाहेरचे मच्छर आत येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, स्वच्छता ही आपल्याला ठेवावी लागते. डास आपल्या घरात येतात, समजा आपण कितीही स्वच्छता जरी ठेवली तरी दुसऱ्याच्या किंवा शेजाऱ्याच्या घरातून डास हे आपल्या घरात नक्की येणार, पण त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजे आपण आपल्या घरात तर स्वच्छता ठेवायचीच आहे, पण बाहेरून किंवा इतर परिसरातून जे मच्छर आपल्या घरात येतात आणि त्यांनाच आपण काहीही करू शकत नाही, त्यासाठी आपण हे तेल म्हणजे एक काढा बनवलेला आहे, त्याचा स्प्रे किंवा शिंपडाव करायचा आहे. या उपायाने खूप फरक पडेल. हा उपाय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबत तुम्ही आमचा व्हिडिओ कुठल्या गावाहून पाहत आहात हे सुद्धा सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या ASA Marathi या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर ASA Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.